शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नाशिक लोकसभा संघटकपदी विजय करंजकर, जिल्हा प्रमुखपदी सुधाकर बडगुजर आणि महानगर प्रमुखपदी विलास शिंदे यांची नियुक्ती झाल्याबद्दल शालीमार येथील शिवसेना कार्यालयात त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपनेता सुनील बागुल, माजी आमदार वसंत गीते, दत्ता गायकवाड, माजी महापौर विनायक पांडे, माजी नगरसेवक सचिन मराठे, महेश बडवे यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नाशिक लोकसभा संघटकपदी विजय करंजकर, जिल्हा प्रमुखपदी सुधाकर बडगुजर आणि महानगर प्रमुखपदी विलास शिंदे यांची नियुक्ती झाल्याबद्दल सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी नवनियुक्त महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
जे गेले ते फक्त तुम्ही तुम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी कष्ट केलं, यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला, पक्षश्रेष्ठींनी विश्वास ठेवला, यांनी तिकिटासाठी शिफारशी केल्या, यांनी उन्हातानामध्ये दौरे केले, उन्हातानामध्ये भाषणं केले आणि त्यांना वेगळ्या नावारूपाला आलं. परंतु शेवटी ते बरोबर त्याच एक वळणावरती गेले. आप्पा पप्पी दे पप्पी दे, त्याच वळणावर गेले परत. आणि मग शेवटी लोक तुमच्या आमच्याकडे चर्चा करायला लागले, लोक आपल्याकडं आणि ह्या महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांकडे वेगळ्या वेगळ्या अपेक्षेने बघतायत. कोविड काळामध्ये संपूर्ण देशामध्ये कोविडची लाट सुरू असताना सर्वात पहिले जर कोणी राजकीय पक्ष रस्त्यावरती उतरला असेल तर तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष त्या ठिकाणी उतरला आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या आदेशाने आपण सर्वजण त्या ठिकाणी काम सुरू केलं. नाशिक महापालिकेच्या माध्यमातून असेल, आपल्या प्रत्येक शाखा प्रमुखापासून शिवसेनेकापासून प्रत्येकाने काम केलं. आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी निष्पाप जनतेची सेवा करण्याचं काम तुम्ही आम्ही केलं. आणि हे सगळं करत असताना आज या ठिकाणी खरं उणीव भासते. या नाशिक महानगरपालिकेमध्ये आमच्या दोन रणरागिणी होत्या ताई, मी पुन्हा पुन्हा त्यांची मला सतत आठवण येते. एक पांडे ताई आणि एक गाडेकर ताई. यांनी जनतेला त्या ठिकाणी वैद्यकीय सुखसुविधा मिळाव्या यासाठी सातत्याने स्वतः लढा देत देत अखेर त्यांनी आपल्या स्वतःच्या प्राणाची त्या ठिकाणी आहुती दिली आणि त्या आपल्यातून निघून गेल्या. ही शिवसेना आहे. प्रत्येकाला अडीअडचणी आहे आणि प्रत्येकाला आपण या ठिकाणी बसलेला प्रत्येक माणूस, ते इथं असू द्या किंवा समोर असू द्या, आपण प्रत्येक जण आपल्याकडे निष्ठेने आणि निष्ठावान आणि प्रामाणिक म्हणूनच बघतोय. आणि त्या प्रामाणिक या शब्दामध्येच आपल्याला सगळं काही भेटून गेलेलं आहे. कारण आज मला सकाळी काही पत्रकार मित्र भेटले, ते सत्कार करायला, त्यांनी सांगितलं म्हणे भाऊ चैत्र महिन्यामध्ये झाडाला पालवी गळती लागलेली आहे. म्हणलं हो, परंतु नंतर तेच झाड असं डोलाने बहरतं आणि जे सडके फळ होते ते गळून गेले, आता नव्याने पालवी फुटणार आहे. महानगरपालिकेमध्ये सुद्धा माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी गेला, गटनेता झाला, दोन वेळा नगरसेवक, आणि संपूर्ण काम जर चांगलं केलं तर नक्कीच जनता ही आपल्या पाठीशी असते, जनतेचे आशीर्वाद आपल्या सोबत असतात. आपल्याला काही कोणाला दाखवायची गरज नसते. आणि परंतु सोशल मीडिया आज फार चांगल्या पद्धतीने ॲक्टिवेट आहे, याचा सुद्धा आपण चांगल्या चांगल्या पद्धतीने पुढे जाऊन आज काही आपण आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीचं नेटवर्क आपण या ठिकाणी चांगलं उभं करू आणि त्याच्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येक निवडणुका आप्पा तुम्ही खासदार होणार हे तुम्हाला आज आम्ही सांगतो, कारण ही तळमळ तुमची नाही, ही तळमळ आमच्या सगळ्यांची आहे. आमदार
तर नाशिक लोकसभा संघटकपदी निवड झालेले विजय करंजकर यांनी शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरेंनी आमच्यावर टाकलेली जबाबदारी अतिशय समर्थपणे पेलून पक्षकार्य जोरात करण्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
लोकसभेची उमेदवारी जी आहे दावेदारी ती फिक्स मानली जाते.
पक्षाची उमेदवारी हा पक्षप्रमुखांचा भाग आहे, परंतु शिवसैनिक म्हणून किंवा शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून सबंध जिल्हाभर फिरणं आणि फिरता फिरता सगळ्या कार्यकर्त्यांकडून पदाधिकाऱ्यांकडून काम करून घेणं ही माझी जबाबदारी मी समजतो. त्याच्यानंतर आत्ता नव्यानं माझ्याकडे वेगळी जबाबदारी दिली आहे आणि मला आणखी ॲडिशनल काम करायला आणखी माणसं माझ्या सोबतीला दिलेत. त्याच्यामुळं निश्चितच येणाऱ्या काळातली ज्याही निवडणुका असतील त्या अंगावर घेऊन आम्ही जिंकू आणि ते जिंकण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू.
हो, परंतु आपले जे नवीन नियुक्त जे जिल्हा प्रमुख आहेत ते म्हणाले की फॉर्म्युला ठरले.
माझ्या पक्षप्रमुखांनी मला फिरायला सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे मी संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरतो आहे आणि जिल्हाप्रमुख म्हणून आणि आत्ताही पण संपर्क प्रमुख आपलं संघटक म्हणून हे फिरणं माझं कामच आहे.
परंतु आपलं नाव त्या सगळ्या ह्याच्यात
<laughs> 100% आमच्या पक्षप्रमुखांचे आदेश ज्यावेळेला येतील त्यावेळेला आम्ही ते खुल्लं म्हणजे बोलू शकतो, परंतु मला पक्षप्रमुखांनी आदेश दिलेले, विजय जोरात फिरा.
या प्रसंगी शिवसेना युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट, माजी नगरसेविका हर्षा बडगुजर, मंदा दातीर, देवानंद बिरारी, ऋषी वर्मा, विनोद दळवी, निलेश साळुंके, त्र्यंबक कोंबडे, हरीश काळे, श्रुती नाईक, सचिन राणे, सचिन बांडे आदींसह आजी माजी शिवसैनिक तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.